मारता अरे जाधव जाधव यशवंत एकनाथ तो शिंदे शंड देवेंद्र फडणवीस कोणाच्या बापाला घाबरत नाही मी घरातून सगळ्यांना जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी बायका माझा घरात येऊन मोबाईल आहे हे बघा मला सगळं माझ्या घरामध्ये येऊन मला मला मारलेलं आहे जर काही झालं माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे माझा मोबाईल यामिनी जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत सगळ्या सोसायटीमध्ये आहेत हे बघा ही माझी कामोली इथे आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे आणि सोसायटी चे सेक्रेटरी बोडगे काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या बाजूला आहेत आहेत ह्या मागे माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी या मिनजादूच्या बायका हा हे मोबाईल देऊन जा ए हलकट बायका नो माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन जा हे बघा हे सगळे त्या सगळ्या बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्यानो मोबाईल देऊन जा आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे सगळे पुलीस सगळे बघतायत हा सांग सगळ्या चोरट्या वेळ भिकाऱ्यांना मारून जाता का एकटा पुरला बघून हे आगा आहे आगा बोलून जा आगा बोलून जा एकटा घरात घुसून मार टाका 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 एकटा घरात घुसून तू चिनाल गा हे तुम्ही घरात डोक्ट कपरावरती आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठे कुठे मला मार तुम्ही सोसायटी मध्ये मारता का सोसायटी मध्ये मारता का मला आय ह्या कोण कोण बायका आहेत सगळ्यांच्या सगळ्यांची व्हिडिओ रेकॉर्ड होते हां सोसायटी <laughs> घरात घुसून मारता का घरात घुसून मारता हे माझा सोसायटीचा सेक्रेटरीचा घर आहे सोसायटीचा सेक्रेटरीचा बायकोचा समोर घरात घुसून या बायका मारतात अरे शंड यामिनी दादा शंड

कुठे गेला हे दरवाजा उघडला उघडला दरवाजा उघडला उघडला माझ्या घरामध्ये हे टाकलं हे हे हिच टाकलं आणि हिच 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 हा हिच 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 उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय हलकट बाई तू तुझ्या बाया पाठवते का मला मारायला होय एवढी हिंमत नाही का तुझ्या मध्ये समोर भिडायची भिड ना आणि आता सांगते या लाईनच्या मार्फत या मी ते जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे मर्द आहे मर्द हिचड्या बायकाला ना का मारायला हिम्मत नाही तर एकटा ते ना एवढ्या शंभर बायका आणि पन्नास माणसं पाठवली का मला मारायला मला घाणघाण शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्या सारखे मी मेंटल बॅलन्स झालेली बोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोस करले मला किती ओर काढले आता मी सगळ्या समोर सांगते तर शिवाय राहणार नाही एकट्या बोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला या ना, ना आता या मोबाईल घेऊन गेले माझा चोरट्यानो डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले डिलीट करता का सोसायटी मध्ये घरात घुसून मारता अरे ना मरदा चावला देशवंत जाधव एकनाथ शिंदे ना मरदा देवेंद्र फडणवीस ना मरदा एक मारता आणि आता सांगते या एकोणीस मजल्यावर मारा तुम्ही एका बापाच्या अवलादा हातार या तुमच्या आईचा या तुम बायका सगळ्या मोबाईल मधलं व्हिडिओ काढलेला डिलीट करताय आय एक तेला सगळ्याला मारताय काय हिजड्यांना जय महाराष्ट्र सगळ्यांना हे बघा माझा सगळं अंग ठरतात ह्या बायकांनी मला सगळं बोचकले ओरगडले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरामध्ये आहे आज मी दौऱ्याला गेलेले नाहीये कुठे दरवाजा वाजवला आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा का माझ्या बाईने ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेला तिने ते आतमध्ये ढकललं आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूम मधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझा चोरी करून याच्यामध्ये मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळं डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे यामिनी जाधव तर तर काय तुझ्याबद्दल शकत नाही मी तू बाई नवऱ्याच्या हातातला पपेट आहेस तू एकटीला बघून पन्नास बायका आणि पुरुष पाठवलेत माझ्या घरमालकाच्या माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळी सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का अरे एकटी आहे मी आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय महाराष्ट्र हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सूनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या का सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला चांगलं करले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणि सी जर सी सी टी व्ही पाहिलं ना ते आपल्या इकडच्या सारखं ते आपल्या समोरच्यात ना माझ्या घराचे एक दोन दो, एक एकोणीसशे तीनमध्ये तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या तिथे मनीषा वगैरे जे आहेत ना ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये पण त्या बायकांचे चेहरे त्या चे चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं ला, माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे हो त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकत त्यांचा काय संबंध माझ्या माझ्या घरामध्ये फेकण्याचा काय संबंध काका माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हटलं मी मुळात मी दरवाजाच काढला होता मी दरवाजाच काढला होता आणि मी बेडरूममध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढला काढल्या आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्पलेट जर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करत नसाल तर तुम्ही दुनियाचा काय रिस्पेक्ट करणार तुमच्या उमेदवाराचं तुम्ही माझ्या घरात फेकलात हा आणि मग मी बेडरूम मधून आले बेडरूम मध्ये आले मी त्यांना म्हटलं माझ्या घरात टाकू नका तर लगेच हा बायका मारा के मी मोबाईल केस घेतला हे मला मारता मी शंभर नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा ते मोबाईल सुद्धा हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला यांनी है मला मला मा, मा, मारत असतानाचा व्हिडिओ काढला होता मी मोबाईल चालू कर माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि तुम काका हो आता तुमच्या मिसेस ने सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेस ने त्या बायकांना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेसलाच बिचारा हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष फोड्या देवेंद्र फडणवीसच्या माणसानो तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं सांगणार माझी पिरडी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही करा काढून तुम्ही करून करून काय करा फक्त माझा जीव काढला याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही शंड़